Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 news. Tuljapur आयशर टेम्पो,ट्रक आणि तवेरा या तीन वाहनांचा अपघात होऊन तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवार दिनांक 21 मार्च रोजी पहाटेच्या सुमारास घडली असून ही घटना tuljapur घाटामध्ये एस वळणावर झाली आहे. या अपघातामध्ये ट्रक आणि आयशर टेम्पोचेही मोठे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बेळगाव येथून tuljapur मार्गे यवतमाळकडे फ्लॉवर गोबी घेऊन चाललेला आयशर टेम्पो क्रमांक MH 26 BE 6386 हा tuljapur घाटात आला असता तुळजापूरकडून solapur मार्गे दगडी कोळसा घेऊन चाललेला ट्रक MH 26 BE 3549 यांच्यात अपघात होऊन आयशर टेम्पोमधील चालक नितीन कडप्पा रोडगे वय 36 वर्षे, राहणार नागराळ, तालुका लोहार आणि क्लीनर मारुती जयभाव वय 25 वर्षे, राहणार हिप्परगा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड हे दोघे टेम्पोतून रस्त्याच्या संरक्षण भिंतीच्या जवळपास 20 फूट खोल खड्ड्यात पडले असून गंभीर जखमी झाले आहेत. तर ट्रकमधील क्लीनर आणि चालक यांनी घटनास्थळावरून पळ काढला आहे. तसेच सदरील अपघातादरम्यान चालली अंत्यविधीसाठी नांदेडकडे चाललेली तवेरा क्रमांक MH 42 K 1521 गाडीलाही धक्का लागल्याने तवेरा गाडीतील महिला मीरा राघवन नागराळे वय 30 वर्षे, राहणार वैराग, तालुका बार्शी या जखमी झाल्या आहेत. सदरील जखमीवर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. सदरील घटना घडल्यानंतर पोलीस निरीक्षक Ajinath Kashid, police head constable Vijay Rathod, सहाय्यक फौजदार रवींद्र शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल भोपळे घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असून रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी tuljapur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला नव्हता. Vishwa 24 news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, osmanabad.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.